नवीन वर्षाच्या नवीन सणाच्या गोड मित्रांना व नवीन वर्षाच्या मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. या वर्षीच्या सर्व शुभ मांगल्य कार्याची सुरुवात आपल्या परिजनांसोबत. छत्रपती शिवरायांच्या राज्यात प्रभू रामचंद्रांच्या पावनभूमीतील महानगरी नाशिकमधील प्रभाग क्रमांक 22 मधील सर्व सन्माननीय बंधू, माता, भगिनी व सर्व युवा मित्र परिवार, सामाजिक कार्यकर्ते यांना मकर संक्रांत या मराठमोळ्या सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संघर्ष योद्धा श्री सागर अनिल शिंदे, अध्यक्ष, हॉकर्स युनियन, नाशिक रोड विभाग, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख, गुरव सोशल फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, देवळाली गाव.